हाय नमस्कार. तर बघा संध्याकाळी आज सात वाजून गेले त्या आणि आत्ता व्हिडिओ बनवायचं नियोजन काढलं तर लाईट गेली. त्यांना म्हणलं तुम्ही व्हिडिओ बनवा, तर ते म्हणतात नाही आज तुझ्याकडे व्हिडिओ आहे तू बनवायचा.
मधोमध
हां मग लेकरं का ना पावसा पाण्याचं उगं फिरते ते पावसात आजारी पडायला कारण आहे. आज खरं तर ओमचा बड्डे, ओमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कार्तिकी काय आज
ओमचा बर्थडे
का गेला नाही तुम्ही नानासोबत?
नाही गेलो.
आते गेली बघ पावसात भिजत भिजत. होय
नाना हो का कुठं?
आ?
लय भारी भिजली आत्या.
बोलू नको. तिकडे जावा, तिकडल्या घरात.
नाही म्हणलं.
हा चाललंय करून.
पिण्याला कुठे जायचंय? ते बसले ते या. काय चाललंय तुमचं दोघीचं?
हम्म. काय?
मग आल्यावर दिसतंय भारी बसली की स्वेटर ही घालून छान दिसत. कार्तिकीने पोप पाडलाय का ती मस्त दिसते. इथं मध्ये भांग पडलाय छोटासा
नाही अगं.
आहे का ना? तुझ काय छको आमची साधारण असते, तिचं काय नसतं एवढं आहे का ना दिदे?
हम्म.
काय हो काय नाही. आज एक गाणं म्हणायचं अजून एक. ते म्हणतात गाणं रोज दररोज टाकायला पाहिजे. हां त्यांना म्हणलं तुम्ही गाणं लिहून द्या, मी रोज दररोज एक गाणं म्हणते. होय दिदे?
हम्म.
नानाला म्हणलं तुम्ही दररोज एक गाणं लिहून द्या जा, मी दररोज एक गाणं म्हणते.
ना ना नाही मोठा गायक एक.
अहो गायक पशी काय लिहून द्यायला काय झालं तुम्हाला?
हा
होय छकूचा दात पडायला लागलाय बघा कशी दिसते दाताला फट पडली.
सर माग
होय छको हे वाऱ्याने आलं दार इकडं.
सर छको
चला आपण गाणं म्हणू. येतं का तुला म्हणाय?
रायवळपणा
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला गाणं म्हणायचंय. चला आपण दोघं म्हणू.
म्हणली होती की गाणं तू
कुठं म्हणली हो?
पहिले म्हणली नव्हती का?
काय नाही वाटतं, देवळात म्हणली होती.
असं आहे काय? म्हणा.
नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा.
गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकनी गुरुसेवेत देह लोटला, कैकनी गुरुसेवेत देह लोटला, देह लोटला.
छोपा बाजूला सर.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हो इकडे सोनू, इकडं हो, हो तिथे पोर इकडे.
रुजू होणार नाही तू केलेलं ते पुण्य, गुरुशिवाय जीवन आहे सारं रे शून्य. रुजू होणार नाही तू केलेले रे पुण्य, गुरुशिवाय जीवन आहे सारच शून्य. नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुशिवाय तू अर्धवट राहशील, देवदिक चारी धाम गुरुमध्ये पाशील. गुरुशिवाय तू अर्धवट राहशील, देवदिक चारी धाम गुरुमध्ये पाशील. संतोषाने एडू चरणी देह लोटला, संतोषाने एडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. बघा माझं गाणं कसं वाटतंय. लाईट नव्हती, मला हसतात तिकडून, बघतात माझी मज्जा नुसती. एकतर मला ब्लॉग बनवा येत नाही, मला म्हणतात तुझ्याकडे दिले तू मोबाईल तू बघायचं. असं कुशाली तर निवांत झोपल्या ते, पावसा पाण्याचं काय काम नाही धाम नाही.
तुझं काय आता म्हणलं असतं मागं पुढे लेपाटी कोण शिवत या? कोणी शिवली लेपाटी?
अहो मग लेपाट शिवले की, पण रानातलं कामधंदा सध्या बंद आहे ना.
हा,
आज पाच सहा
मग पावसाचं आता चिखलाचं जाते का दुसरे लोकांचे रानं तुडवायला?
आज किती सहा सात दिवस झालं पाऊस चालू आहे.
नाही नाही, पावसा पाण्याचं आता लोकांचे रानं तुडवायला जाते का?
अहो रानात तुला कुठं जा म्हणलं तुम्हाला मी, मग काम बंद आहे ही सांगितलं, तुम्ही दुसरंच लागला सांगाय मला.
रान तुडवलं तर तुला सांगतो ट्रॅक्टर सध्या चालायचं नाही.
इतकं बोज आहे का तुमचा?
हा, मग
अहो दीडशे पर्यंत वजन असतंय माणसाचं, तुम्ही कुठं घेऊन बसला ऐंशी किलो?
दीडशे, मग काय दीडशे किलो करू का?
मग
मग तर उठाय बसायचीच पंचायत. हा
तुम्ही एवढ्यानेच बेजार झालाय.
काय बेजार झालाय? हा नाही, मापात आहे आपली तब्येत, लय काय नाही.
मग काय होय,
तरी कामाला जायला लागल्यापासनं पाच पाच किलो उतरलो, पाच किलो.
कमी झाली जरा.
आता पंच्याहत्तर किलो झाली, पंच्याहत्तर किलो.
अजून पाच किलो, अजून पाच किलो कमी व्हायला पाहिजे.
किती सत्तर वय नाही, पंच्याहत्तर किलो या.
हम्म. ते पोट जरा कमी झाल्यावर मग बरं दिसतंय. होय, ते गोळ्यानं झालंय मग तसं.
गोळ्या खाऊन हाताच्या गोळ्या तुम्हाला सांगतो, इथं हात मोडलेला होता.
हम्म.
हा का इथनं, हा का इथनं इथं इथं खून आहे.
ते काय ते दिसतंय की,
हा का हा का इथं खून आहे.
ते काय तर वर पुढं रोड आहे
इथनं दोन रॉड ठोकल्यात आहे. हे हात बारीक आणि हे हात मोठा दिसतोय का तुम्हाला बघा.
तिकडं माग दिसतंय. हो छको काय म्हणतात नाना,
दोन बारीक मोठा हात आहेत. ह्या हाताने काम जास्त होत नाही आपल्याला, तरी पण बरंच नेटाने तुम्हाला सांगतो. नीट धर.
ती छकू दाखवत होती.
काय धावते तुला आखर फिकर येईन का नाही, कळतं का नाही तुला थोडंफार? हा
म्हणजे आता मोबाईल माझ्या हातात आहे म्हणून ताव काढायला लागलाय आता तुमच्या.
मग आता तू धावती कसं, मी धावतोय बोलतोय कसं, तू काय करते या काय नाही.
आव छकू बघत होती म्हणून असं केलं. तुम्हाला दिसतंय का?
छकू नको डोकलो तू.
हो ग बसा, येतं एक तर.
मी धावतोय इथं माझा हात दोन बारीक मोठा दिसतोय का कोणचा?
अहो मग दाखवलं की तुमच्या हाताचं पण दाखवलं, सांगताय तुम्ही ती पण ऐकलं.
हा या हाताने जास्त काम होत नाही तुला, आहे का माया दया?
कुठली तवा आज लग्नाला अकरा वर्ष झाली, कुठली मयादया आहे का ना?
हा
नाही, मयादया नाही.
लग्नाच्या आधी चार दिवस मित्रांनो कार्यक्रम <laughs> झालाय आमच्या हाताचा.
चांगलं झालं की उद्योग करत कारनामा करा एक नंबर आहे, दुसऱ्यावर नावं ठेवायला.
<laughs> चार दिवस आधी लग्नाच्या आधी गाडीवरून पडलो होतो मी.
हम्म. हम्म. कहाणी सुरू.
आणि कहाणी सुरू ह्याच्यावरती नंतर तुम्हाला स्पेशल ब्लॉग बनवून टाकतो मी. माग सर स्पेशल ब्लॉग बनवून टाकतो.
बर बर
हा का नाही टाकायचा?
टाका की.
कसं झालं काय झालं नेमकं, कोमलने काय केलं काय नाही.
मी म्हणलं होतं तिकडं जाण बा पडा.
ए आवाज बाद.
ए ओरड नका.
<laughs>
माझ्या कुठं आणता इकडं? पडला तुम्ही, गेला तुम्ही.
मग मग सांगतोय की मग तुला कोण काय म्हणलंय का?
मग तुम्हीच म्हणला कोमलने काय केलं, मी काय केलं?
अग तसं नाही म्हणायचं मला.
मग कसं म्हणायचं होतं?
सांगायला अजून सुरुवात करायची होती तवर तर तू मध्येच काहीतरी तिसरंच लागले काय काहीच म्हणायला लागलं नाही म्हणजे भांडणं होत्या, भांडणं होत्या.
मी नाही काय म्हणली.
आता सांगतोय
यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे मी भांडणं करत नाही.
कोण?
मी
ओ गैरसमज आहे. <laughs>
आता तर तुम्हाला वाटतं काय मी भांडते?
कोणाला? मला मला वाटतंय.
हां वाटतं का? मग भांडते.
मग भांडायला लागल.
बांधायला लागन मग लय देतीन.
हां बरं असू द्या. आज काय
काय असू द्या. काय काय काय
तेच म्हणलं आजचं गाणं कसं वाटलं ते मला नक्की सांगा कमेंट करून.
अ, कसं वाटलं म्हणजे चांगलं झालंय आणि काय त्यात विशेष काय आहे का?
चांगलं झालं का?
चांगलं झालंय गाणं.
माईक आणा हो तुम्ही, माईक आणा, माईक आणा, माईक.
हा माईक आणायला आणणार माईक यूट्यूब पेमेंट झाल्याशिवाय माईक आणत नाही. माझा व्हिडिओ चाललं चांगलं, यूट्यूबचं पेमेंट झालं की माईकच आणणार. आता ती तरी सोडून दे विषय त्याचाच मातीत जाऊन दे.
काय
पाच हजाराचा मस्त पैकी आणतो, चार पाच हजाराचा मस्त मोठा असा साऊंड आणतो.
साऊंड आणून काय घरावरचं पत्र का उडून जाते ना.
होम थिएटर वने माईक हे त्याला ग सगळं म्हणजे आवाज झापूक झुपूक झापूक झुपूक झालं पाहिजे नुसतं गाणं तुझं वाजलं पाहिजे नुसतं.
जॉईंट वय ए जापक जपक मला नाही तसलं जापक जपक येत नाही, मला नाही येत तसलं, मला नाही येत तसलं,
तू झापूक झपूक करते काय कोमल? ए झापूक झुपूक करते का? हा <laughs> चांगल्या बोले कर बरं. हा म्हण की मी म्हणणार चांगल्या बोले, तो म्हणायचं हो.
ते मला माहीतच नाही. काय
हा हा म्हणतो हा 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 मी म्हणतो चांगल्या बोले
नाही येत मला, मला तसलं नाही जमत. उगं डोकं खाऊ नका माझं. नाही नाही जमत आपल्याला.
म्हण की अग मन म्हणा म्हणायचंय का नाही?
चेष्टा करा अगं बसावं नाही, मी काय पण नसते म्हणत
हा चांगल्या बोले.
नाही. कार्तिकी एक बघ काय झालंय.
चांगल्या बोले. हा
कू.
<laughs>
दीदी म्हणते, दीदी म्हणते बाय मग म्हणा. हा दीदी चांगल्या बोले.
कू.
रस हा रस प्यायला
तिला काय
ये म्हणलं माय.
<laughs> दीदीला माहिती की लागा चांगलं.
मग तिला माहिती की
रस प्यायला ये म्हंटल माय.
आजीला सांगते की त्या गाण्यातलं. होय दिदे? हम्म?
चांगल्या बोले. ओ
हम्म, हो हो काकू.
तर असून दे मित्रांनो, चला मस्तपैकी कॉमेडी झाली, मस्तपैकी व्हिडिओ झाला, मस्तपैकी मजा झाली, मस्तपैकी गाण्याचं नियोजन झाले, सगळं सगळंच घेतलं ह्यात, काय सुटी दिली नाही कशाला, ताव बी काढला हिच्यावर, काय विषय नाही. तर असं त्या व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
बाय.
लय हात हालतोय, हात कसा हालतोय ह्या का इकडे कसा हालतोय.
बाय.
ता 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 चला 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 बाय.
पिलो छकू कुठे गेले? बरं, चला.